जुळे सोलापूरमध्ये डोक्यात दगड घालून युवकाचा खून. जुळे सोलापुरात आसरा पूल नजीक असलेल्या कल्याणनगर भागात एका युवकाचा डोक्यात दगड घालून खून केला. ही घटना सोमवारी दिनांक एक जुलै रोजी सकाळी उघडकीस आली आहे. अविनाश हाक्के, वय पंचवीस असे युवकाचे नाव असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहे. त्यांनी मृतदेह पुढील तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. अविनाश हक्के हा मूळचा मोहोळ तालुक्यातील आहे. तो आपल्या नातेवाईकांकडे कल्याणनगर भागात आजीकडे राहतो. येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मैदानात त्याचा खून झाल्याचे आज सोमवारी सकाळी उघडकीस आले आहे. यानंतर नागरिकांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. अविनाशचा खून नेमका कशासाठी झाला आणि कुणी केला याचा तपास पोलीस करीत आहेत. विजापूर नाका पोलीस ठाणे या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत. या भागात मैदानावर अंधारात रात्री युवक दारू पीत बसतात. महिलांची छेडछाड होते. त्यातून अनेकदा त्यांच्यात वाद होतात. त्यातून हा खुनाचा प्रकार घडला आहे अशी चर्चा नागरिकातून होत आहे.